राज्यात भाजप आणि महायुतीला maharashtraत मिळालेल्या विजयाच्या पार्श्वभूमीवर भाजप नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी प्रतिक्रिया दिली आहे. गडकरींनी या विजयासाठी राज्यातील महायुतीच्या नेत्यांचं अभिनंदन केलंय. महायुतीचा विजय होईल असा विश्वास होता, मात्र एवढा मोठा विजय होईल हे अपेक्षित नसल्याचं गडकरी यांनी म्हटलंय.
maharashtraच्या निवडणुकीमध्ये अभूतपूर्व यश भारतीय जनता पार्टी आणि घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांना मिळून महायुतीला आजपर्यंतच्या इतिहासामधलं सगळ्यात मोठं यश मिळालं. या यशामध्ये vidharbhaत पण फार मोठं आणि चांगलं यश मिळालं आणि nagpur शहर आणि जिल्हा मिळून देखील जनतेने मोठ्या प्रमाणावर समर्थन केलं. या निवडणुकीमध्ये आणि निव-, विशेषतः लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर दुष्प्रचार केला गेला होता की संविधान आम्हाला जर चारशे जागा मिळाल्या तर आम्ही संविधान बदलवू, पण ते सगळा प्रचार चुकीचा होता. हे जनतेने आता या निवडणुकीतून सिद्ध केलं. आणि या निवडणुकीमधली सगळ्यात मोठी विशेषता ही राहिली की शेतकरी, शेतमजूर, आदिवासी यांनी तर भरपूर प्रमाणामध्ये आम्हाला मतदान केलं. विशेषतः maharashtra सरकारची जी लाडली बहन योजना होती त्या योजनेच्या द्वारे देखील महिलांनी अतिशय उत्स्फूर्तपणे मतदान केलं आणि त्याचा सगळा परिणाम म्हणून आजपर्यंतचे सगळे रेकॉर्ड तोडून अभूतपूर्व सफलता महायुतीला मिळाली. माननीय मुख्यमंत्री श्री शिंदेजी, त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीसजी, अजित पवार यांचं तिघांचेही मनापासून अभिनंदन करतो.